ज्येष्ठ नागरिक संघ मुकुंदनगर तर्फे सेवानिवृत्त शिक्षक हबीब शेख यांचा सत्कार. अहमदनगर. ज्येष्ठ नागरिक संघ मुकुंदनगर यांच्या वतीने भाग्योदय विद्यालय सेवानिवृत्त ज्येष्ठ शिक्षक हबीब शेख यांचा सत्कार हाजी सईद यांच्या निवासस्थानी एक औपचारिक कार्यक्रमात करण्यात आला. माजी नगरसेविका नसीम शेख व ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या वतीने शाल, श्रीफळ व सन्मानपत्रे देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमात बोलताना हबीब शेख यांनी ज्येष्ठ नागरिक संघाचा सभासद होण्याची इच्छा व्यक्त करून दाखवली. समाजामध्ये सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती त्यांनी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष यांना केली व त्यांनी आपले कार्य, सेवा यात्रेचा थोडक्यात आढावा दिला. 19 नोव्हेंबर 1967 रोजी देहरे येथील साध्या मुस्लिम कुटुंबात त्यांचा जन्म झाला. गरीब परिस्थितीतही शिक्षणाची जिद्द कायम ठेवत त्यांनी प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा देहरे तर माध्यमिक शिक्षण नवभारत विद्यालय येथे पूर्ण केले. त्यानंतर पदवी व पदव्युत्तर शिक्षण न्यू आर्ट्स कॉलेज येथे घेतले. B.Ed पदवी पंत वालावलकर कॉलेज, देवगड, सिंधुदुर्ग येथे प्राप्त केली. हबीब शेख यांनी 13 जून 1996 रोजी भैरवनाथ एज्युकेशन सोसायटी, केडगाव देवी संचालित भाग्योदय विद्यालय, केडगाव येथे शिक्षक म्हणून सेवेला सुरुवात केली. सलग 30 वर्ष अध्यापनाची जबाबदारी सांभाळताना त्यांनी अनेक पुरस्कार प्राप्त केले. शाळेतील शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यासाठी त्यांनी उल्लेखनीय कार्य केले. 1 जुलै 2021 पासून त्यांनी भाग्योदय विद्यालय, भोयरे पठार येथे कार्यभार स्वीकारून शाळेच्या विकासात मोलाचा वाटा उचलला. संस्थेच्या नियमांचे पालन करून प्रामाणिकपणे आपली सेवा पूर्ण केल्याचा त्यांना सार्थ अभिमान आहे. आज 30/11/2025 रोजी सेवानिवृत्त झाले आहेत, तर ज्येष्ठ नागरिकांनी त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. सत्कारानिमित्त ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वादिष्ट भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष खानसर, उपाध्यक्ष हाजी राऊफ बिल्डर, सचिव हाजी आलम शफी खान, हाजी फकीर मोहम्मद साहेब, बशीर पठाण, गोटू जहागीरदार, हाजी अजित सर, हाजी शफुद्दीन सर, हाजी सईद तसेच परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपाध्यक्ष रोज साहेब, कार्याध्यक्ष आलम साहेब आणि सत्कार मूर्ती हबीब सर, त्यांचं ते कार्य, त्यांचं त्यांच्या भाषणात त्यांनी उल्लेख केलेला आहे की त्यांनी आपल्या जीवनामध्ये शिक्षकापासून हेडमास्टरपर्यंत कोतकर साहेबांच्या संस्थेमध्ये कसं कार्य केलं आणि हजारो त्यांना म्हणजे त्यांचे सत्कार झाले, त्यांना मेडल मिळाले, कारण त्यांची कार्याची पावती, काम जे त्यांनी आयुष्यभर प्रामाणिकपणाने निस्वार्थ वृत्तीने केलेलं आहे आणि संस्थेचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. म्हणून मी हबीब सरांचे मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आमच्या ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं भावी आयुष्य सुखाने समाधानाने भरवसे जावो आणि त्यांना यश लाभो ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
30 नोव्हेंबर आजच्या दिवशी मी माझ्या 30 वर्षाच्या सेवेतून निवृत्त झालो. त्याबद्दल मुकुंदनगर येथील ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने आज माझा या ठिकाणी सत्कार केला. मी त्यांना सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांना एक आश्वासन देतो की पुढील काळामध्ये मी तुमच्या या ज्येष्ठ नागरिक संघटनेशी संबंधित राहून, तुमच्याशी सहभागी राहून आपण या ठिकाणी समाजातले कार्य करू, काम करत राहू. मला माझा त्यांनी सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
उद्देश, हबीब सर हे रिटायर झालेले आणि त्यांचा सत्कार आम्ही त्यांचं काम पाहून ज्येष्ठ नागरिक मुकुंदनगर तर्फे आमचे सगळे अध्यक्ष खानसर, कार्याध्यक्ष आलम साहेब आणि सगळे ज्येष्ठ नागरिक सदस्य मिळून आम्ही त्यांचा सत्कार केलेला आहे. आणि त्यांनी त्यांचं काम चांगलं असल्यामुळे त्यांनी आमचे संघटनेत समाविष्ट व्हावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि समाजाला त्यांनी त्यांचं मार्गदर्शन कायम कायम ठेवा अशी माझी विनंती आहे.